खरं म्हटले तर व्हॅलेंटाईन दिवशी अनेक तरुण मंडळी मौजमस्ती करताना दिसतात. पण क्रांतिवीर वसंतराव नारायणराव नाईक महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनातील स्वयंसेवकांनी सिव्हिल रुग्णालयात भेट देऊन विविध आजार व त्यावरील उपचार पद्धती जाणून घेतल्या. यात H I V AIDS, T B, नागिन, बुरशीचे आजार, व्यसन आदी विषयांवर समुपदेशक जानकी अहिरे, ज्योती सरोदे, उज्ज्वला शेजवळ यांच्यासोबत चर्चा केली. चर्चेत आजाराबद्दल असलेले विविध गैरसमज याबद्दल जनजागृती करण्याची गरज असल्याचे सांगितले. मैत्री या विभागामध्ये प्रीती मगर यांनी आपल्या विविध भावनांना आवर घालून उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करावी असे सांगितले. एस टी आय समुपदेशक राकेश सोनवणे यांनी लैंगिक आजाराविषयी माहिती दिली. एस टी आय समुपदेशक गोपाळ घोडके यांनी मानसिक आजारावर चर्चा करताना सिव्हिल रुग्णालयातील कार्यपद्धती, विविध क्षेत्रातील करिअर संधी आदीबाबत मार्गदर्शन देखील केले. भेटीदरम्यान विविध आजारावरील समज, गैरसमज याबद्दल समाजामध्ये स्वयंसेवकांकडून जनजागृती करण्याचा मानस व्यक्त केला गेला. तसेच सिव्हिल रुग्णालयात राबवण्यात येत असलेल्या विविध आजारावरील अल्पदरात उत्कृष्ट कार्यप्रणालीचे माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा देखील प्रयत्न करण्यात येणार आहे. सदर भेटीचे नियोजन यशस्वी करण्यासाठी प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा कार्यक्रम अधिकारी डॉक्टर समीन शेख, डॉक्टर संध्या सोनकांबळे, स्वयंसेवक कुमार आशिष धांडे, कुमार प्रणय कडलक, कुमार अथर्व पाटील, उमेश सिताड, कुमार भूषण गायकर आदी स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले.
तरुण मुलं मुली याच्यामध्ये अडक अडकली जात आहेत आणि त्याच्यामुळे होणारे कॅन्सरसारखे आजार असतील, वेगवेगळ्या डिप्रेशन असेल, स्ट्रेस असेल, व्हायलन्स असेल, ह्यामध्ये आजची तरुण पिढी इतकी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अडकलेली दिसते. आणि मग आजचं जे स्वप्न आहे, आपला देश हा सगळं विकासाचे स्वप्न कोणाच्या जीवावर बघतोय? कोणाच्या जीवावर बघतोय? तुमच्या तरुणांच्या जीवावर.
तरुणांच्या तरुणांच्या जीवावर बघतो.
आणि हीच तरुण पिढी जर अशा वेगवेगळ्या आजारांमध्ये अडकली तर देश पुढे प्रगती करेल का? हे सगळं लक्षात आल्यानंतर मैत्री क्लिनिक सारखी कन्सेप्ट सरकारने पुढे आणलेली आहे. जवळजवळ दोन हजार सात पासनं रिप्रोडक्टिव्ह आणि सेक्शुअल हेल्थवरती अर्श या माध्यमातून, आणि नंतर लक्षात आलं की फक्त सेक्शुअल आणि रिप्रोडक्टिव्ह हेल्थ महत्त्वाचं नाही आहे तरुणांबरोबर, त्याच्याबरोबरीने हे बाकीचे जे नॉन कम्युनिकेटिव्ह डिसीज असतील, ॲनिमिया असेल, सबस्टन्स अब्यूज असेल, व्हायलन्स असेल, याच्यावरही काम करणं गरजेचं आहे. आणि मग त्याच्यामुळे नुसतंच क्लिनिकली सेवा नाही तर तिथे काउन्सिलिंग हा पार्ट सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे.
नुसतीच क्लिनिकली सेवा बऱ्याच गोष्टी आहेत. मग लैंगिक बदलामध्ये जसं एच आय व्ही सारखा आजार असेल तर अनमॅरिड ए एन सी म्हणजे लग्नाच्या आधी गरो असलेलं गरोदरपण, कमी वयातली प्रेग्नन्सी, दहा ते एकोणावीस वर्षाच्या आतमध्ये सुद्धा मुलींचं प्रेग्नन्सी, म्हणजे आता मागच्या महिन्यामध्ये अकरा वर्षाची मुलगी प्रेग्नंट बनून आली. मग अशा केसेसमध्ये आणि त्यात जर अनमॅरिड ए एन सी असेल तर बऱ्यापैकी मुली डिप्रेशनमध्ये जातात, मुलं स्ट्रेसमध्ये येतात आणि त्यातनं मग मेडिकल मेडिको लिगल केस होते आणि मग त्यातनं मार्ग कसा काढायचा, खूप जण मग त्याच्यातनं डिप्रेशनमधून सुसायडल अटेम्प्ट वगैरे असे प्रयत्न करतात. तर ह्या सगळ्यांना एक ॲज अ मैत्रीपूर्ण गाईड करण्यासाठी अशा पद्धतीचे मैत्री केंद्र आहे. म्हणजे अगदी न्यूट्रिशनपासून तर अशा पद्धतीचे जे काही केसेस आहेत त्याच्याबद्दल काउन्सिलिंग हा पार्ट खूप महत्त्वाचा आहे आणि त्यातनं आजच्या तरुण पिढीला वेगवेगळ्या समस्यांमध्ये जी अडकत चालली आहे त्यातून त्यांना सेफली कसं बाहेर काढायचं आणि त्यांचं हे वय जे महत्त्वाचं वय आहे, म्हणजे अगदी तुम्ही बघा साहित्य याच्यामध्ये पण ह्या वयाला खूप महत्त्वाचं मानलं जातं. म्हणजे खूप वादळी काळ आहे किंवा खूप द्वंद्व काळ आहे, खूप रिस्क असलेलं वय आहे आणि त्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे सेफली. होणारे बदल तर होणारच आहे, सगळ्यांमध्ये ते होतात, पण त्यातूनही आपण स्वतःला कसं बाहेर काढतो, सेफली कशी आपली प्रगती करतो, आपलं आयुष्य कसं सेफ करून स्वतःच्या पायावर यशस्वी होण्यासाठी उभं राहतो, याच्यासाठी ह्या मैत्री क्लिनिकच्या माध्यमातून आपण वेगवेगळे अवेअरनेस कॅम्प घेतो. इथे ह्या क्लिनिकल याच्या सेटअपमध्ये आपण त्यांना क्लिनिकल काही सर्व्हिसेस देतो, काउन्सिलिंग सर्व्हिसेस देतो आणि कुठल्याही समस्याचं हे स्वतःचं आयुष्य संपूर्ण नसून त्यातून आपल्याला मार्ग काढता येऊ शकतो ह्याचा एक आश्वासक त्या मैत्री केंद्राच्या माध्यमातून आपण तरुणांना देतो. तर त्याच्यामध्ये दहा ते एकोणावीस आणि पुढे तुम्हाला म्हटलं की आता तो नऊ पासून पण सुरू झालेला आहे आणि पुढे कदाचित पुढे जाऊन अलीकडे पण येईल. तर हे एक मैत्री क्लिनिकचा उद्देश आहे. इथे आपण सगळे I C इथे डिस्ट्रीब्यूट केलेले, खूप छान I C आहे, समजेल असं आहे. याच्याबरोबर बाहेरच्या साईडने ह्या भिंतीला पण आपण खूप छान I C लावलं आहे, ते तुम्ही नक्की बघा, कारण त्यातनं बऱ्यापैकी तुम्हाला नेमकं काय आपल्याला सांगायचं ह्या क्लिनिकच्या माध्यमातून आपण सांगतो. इथे आपण टी व्ही पण ठेवलेला आहे, ह्याच्यावर असे छोटे छोटे क्लिप्स आहेत आपल्याकडे. अगदी सबस्टन्स ॲब्यूज म्हणजे व्यसनावरती एक फिल्म आहे, मुलींमध्ये मासिक पाळी काय आहे, एच आय व्ही आजाराबद्दल माहिती आहे, सुदृढ लाईफ कसं असलं पाहिजे, आहार कुठला असला पाहिजे, अशा छोट्या छोट्या क्लिप्स आहेत. तर त्या क्लिप्सच्या माध्यमातून आपण येणाऱ्या मुलांना अगदी शॉर्ट फिल्म्स आहेत दहा पाच एक मिनिटाच्या, की त्यातनं आपण मुलांना कसं आहे आजकाल नुसतं असं माहिती देतोय तर ते आवडत नाही, त्याच्या फिल्म्समधून लवकर भावतं, समजतं. तर अशा फिल्म्स पण आपल्याकडे हा आहेत. या टी व्हीच्या माध्यमातून आपण त्यांना म्हणजे नावाप्रमाणे मैत्रीपूर्ण कसं वाटेल त्यांना हा आम्ही प्रयत्न करतो इथे.
Vedhnews साठी प्रतिनिधी, Nashik.